It's all scripted.
Script writer कोण आहे? पटकथा लेखक कोण आहे?
जो थोरल्या बाजीराव पेशव्यासारखा धाडसी आहे आणि नाना फडणवीसारखा चतुर राजकारणी आहे, तो महाराष्ट्रातला माणूस याचा स्क्रिप्ट रायटर आहे. त्याचं नाव तुम्हाला सांगायची गरज नाही आहे, देवेंद्र फडणवीस.
अनेकांना असं, अनेक ते आता सरकारी पत्रकार असतात, काही बे काही बेरोजगार पत्रकार असतात आणि मग ते बेरोजगार पत्रकार कुठच्या यूट्यूब चॅनल बिनलवरती जातात आणि म्हणतात की तुम्हाला माहिती आहे की नाही, ही फडणवीसांनी लिहिलेली स्क्रिप्ट आहे. हा कोणता स्क्रिप्ट रायटर आहे मला अजूनपर्यंत कळलेलं नाही, जो स्वतःचा अपमान पण त्याच्यामध्ये लिहितो, ज्याला हे सगळं मागे घ्यावं लागलं. सगळ्यांकडनं दबाव आल्यानंतर मी हे दोन्ही जी आर मागे घेत आहे, हे स्क्रिप्ट रायटर लिहू शकतो. पण हे काय चालू आहे? हे तुमच्या मनात काहीतरी विष घालवणं सुरू आहे की हे बघा, हे आतून सगळं एक येतं, बघा हे सगळं असं असं सगळं सुरू आहे. कशाचा कशाला कशाचाही संबंध नाहीये. कोणाशी माझी मैत्री असो, दुश्मनी असो, काहीही असो, एक गोष्ट निश्चित सांगतो, महाराष्ट्राच्या बाबतीत, मराठी माणसाच्या बाबतीत आणि मराठी भाषेच्या बाबतीत राज ठाकरे कोणाशी तडजोड करणार नाही.